नमस्कार. स्वामी स्पर्श या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपण श्रवण करत आहोत महाशिवरात्रीनिमित्त शिवलीलामृत मराठी कथासार स्वरूपामध्ये. आज आपण श्रवण करणार आहोत शिवलीलामृतामधील सहावा अध्याय. या अध्यायाच्या फलस्वरूप सौभाग्यवती स्त्रियांचे सौभाग्य वाढेल, त्यांना वैधव्य येणार नाही. जर काही कारणास्तव पती दूर निघून गेला असेल तर तो दूर गेलेला पती जवळ येईल, असा हा सहावा अध्याय सूतमुनी आपल्या शिष्यांना शौनकादी ऋषींना नैमिषारण्यामध्ये सांगत आहेत आणि सर्व ऋषीगण अतिशय तल्लीनतेने त्याचे श्रवण करीत आहेत. सूतमुनी सांगतात, सोमवार प्रदोषाला शिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांचा उद्धार होतो. हे सांगताना त्यांनी एक चित्रवर्मा राजाची कथा सांगितली. फार पूर्वी आर्यवर्तमध्ये एक राजा होता, त्याचे नाव चित्रवर्मा. तो धर्मशील, शूर आणि पराक्रमी होता. तो सपत्नीक शिवाची पूजा करीत असे. त्यांना पुत्र कामना होती, परंतु त्यांना पुत्रयोग काही होत नव्हता. पुष्कळ काळाने त्यांना एक कन्या झाली आणि त्यांनी कौतुकाने लाडाने तिचे नाव सीमंतिनी असे ठेवले. ती पार्वतीसारखी स्वरूपवान होती. जेव्हा तिचे जातक सांगण्यासाठी सर्व ज्योतिषांना बोलवण्यात आले तेव्हा ते म्हणाले, राजा, ही कन्या सुलक्षणी आहे. तिची कीर्ती गंगेसारखी होईल. ती पतीसह 10 सहस्त्र वर्षे राज्य करील. तिचे असे भविष्य वर्तवले तेव्हा राजाला फार आनंद झाला. परंतु राजसभेत बसला असता एक ब्राह्मण निर्भयपणे म्हणाला, हे राजा, माझे वचन ऐक. मी तुझ्या कन्येचे लक्षण सांगतो. तुझ्या कन्येच्या नशिबात 14व्या वर्षी वैधव्य योग आहे. ते ऐकून राजा एकदम बेशुद्ध पडला. तो ब्राह्मण तसे सांगून तात्काळ निघून गेला. हे सर्व सीमंतिनीला माहीत पडले. त्यामुळे ती विचारात पडली की आता काय करावे. पुढे याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रायणी राजमहालात आली होती. सीमंतिनीने तिला वंदन केले आणि तिची विनवणी केली, माते, माझे रक्षण करा. माझे सौभाग्य स्थिर राहील असा उपाय मला सांगा. त्यावर कन्येचे बोलणे ऐकून मैत्रायणी म्हणाली, पुत्री, तू शिवशंकराला शरण जा, म्हणजे तुझे सौभाग्य स्थिर राहील. तिने सीमंतिनीला एक व्रत करण्यास सांगितले.
सोमवारी उपवास करावा, शिवाची पूजा करावी. शिवाच्या अभिषेकाने पापाचा क्षय होतो. पीठपूजन केले तर साम्राज्य मिळते. गंध, अक्षता व फुलांनी पूजा केल्यास सर्व सौभाग्य मिळते. तेव्हा हे मुली, तू सोमवारचे व्रत कर. या व्रतामुळे मोठी संकटे, कष्टे व दुष्कर्मे यांचा परिहार होतो. पार्वती व शंकर यांची पूजा केल्यास सर्व पापे दूर होतात. हे ऐकून सीमंतिनीने लगेच त्या व्रताचा स्वीकार केला. नलदमयंतीच्या वंशात इंद्रसेन राजाचा राजकुमार चंद्रांगद याच्याबरोबर तिचा विवाह झाला. विवाह सोहळा खूप थाटामाटात पार पडला. राजाने वराडी मंडळींची अनेक द्रव्ये व अलंकार देऊन पाठवणी केली. विवाहानंतर सासरी गेल्यावर देखील सीमंतिनीची शिवराधना सुरू होती. नवीन वैवाहिक जीवनाचे काही दिवस आनंदाने क्रमिले. एक दिवस राजपुत्र चित्रांगद शिकारीस गेला असता यमुनाकाठी त्याला एक सुंदर नौका दिसली. मृगया थांबवून तो त्या नौका विहारास निघाला. थोड्याच वेळामध्ये ती नौका उलटली आणि राजपुत्र यमुनेत बुडाला. खूप शोध करून देखील तो सापडला नाही. राजपुत्र अनेक लोकांसह नदीत पोहत असता बुडाला. त्याच्यामुळे राजपुत्र बुडाला, राजा बुडाला म्हणून सगळीकडे एकच आरडाओरडा सुरू झाला. त्याच्याबरोबरचे ते लोक व धट्टेकुट्टे नाविक त्यांनी पाण्यात खूप शोध घेतला, परंतु राजपुत्र काही सापडला नाही. ही वार्ता वाऱ्यासारखी राजमहालापर्यंत पोचली आणि ते ऐकून राजा मूर्छा येऊन धरणीवर कोसळला. सीमंतिनी तर पतिवियोगाच्या दुःखाने जमिनीवर लोळू लागली, रडू लागली, शोक करू लागली आणि त्या शोकातच ती प्राणत्याग करायला निघाली. परंतु राजा व राणीने मुलीने कसे तरी सांत्वन केले. राजाने कन्येला ममतेने प्राणत्याग करण्यापासून परावृत्त केले. तुझा पती निश्चित मरण पावला आहे असे आपल्याला ठाऊक नाही, म्हणून तुला वैधव्य आले असे म्हणता येणार नाही. तू जीव दिलास तर लोक तुझी निंदा करतील, तेव्हा तू एक वर्षभर तरी आहे तशीच राहा, मग काय करायचे त्याचा विचार कर. राजाचे वचन ऐकून तिने खूप विचार केला. तिने शिवशंकरांना साकडे घातले व आपले सोमवारचे व्रत असेच चालू ठेवले. इकडे नदीमध्ये बुडालेला राजपुत्र पाताळामध्ये नागलोकामध्ये पोहोचला. तेथे वासुकीचे राज्य करीत होता. नागलोकातील स्त्रिया नदी तीरापर्यंत खालून आल्या होत्या. त्यांना तो राजकुमार प्रवाहात आलेला दिसला. त्याला नागकन्यांनी पात्रातून बाहेर काढले आणि अमृत आणून त्याच्यावर शिंपडले. तेव्हा राजकुमार शुद्धीवर आला. सर्व नागकन्यांनी त्याला तक्षकाकडे नेले.
राजपुत्र आश्चर्याने इंद्रभवनासारखी त्या पाताल नगरीची सुंदर रचना पाहत होता. पुढे त्याला मोठी सभा दिसली. तेथे सर्व सर्प आसनांवर बसले होते. त्या सभेत उंच आसनावर सर्पराज बसला होता. राजपुत्राने त्याला अभिवादन केले. तेव्हा तक्षकाने नागकन्येजवळ राजपुत्राबद्दल चौकशी केली. तक्षकाने राजपुत्राची विचारपूस केली. त्याप्रमाणे राजपुत्राने सर्व घडलेला प्रसंग तक्षकाला सांगितला. त्याचे नम्र बोलणे ऐकून तक्षक संतुष्ट झाला व त्याला अभय दिले. तक्षक राजपुत्राला येथेच सुखाने राहा असे सांगत होता. परंतु राजपुत्र त्याला विनवणी करीत म्हणाला, हे सर्पराज, मी माझ्या माता पित्याचा एकुलता एक मुलगा आहे. मी सापडत नाही म्हटल्यावर ते शोकाने व्याकुळ झाले असतील. माझी पत्नी तर अवघी 14 वर्षाची असून शिवव्रती व सुशील स्वरूप आहे. माझे मन तिकडे ओढ घेत आहे. माझे सर्व आप्तेष्ट, माता पिता, पत्नी माझ्यासाठी दुःख करीत असतील. मी तुमचे दर्शन घेतले, माझे मन संतुष्ट झाले. तुम्ही माझे प्राणरक्षण केले. आता माझी व माझी आईवडिलांची भेट घडवून द्यावी एवढीच तुम्हाला प्रार्थना करू शकतो. त्याचे बोलणे ऐकून तक्षकाला संतोष झाला. त्याने पृथ्वीवर दुर्लभ अशी वस्त्रे, भूषणे देऊन सोबतीला आपला पुत्र व वाहन म्हणून वेगवान घोडा दिला. तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्यावेळी आम्ही येऊन तुझे कार्यसिद्धीस नेऊ असे अभिवचन देखील दिले. तक्षक पुत्रासह राजपुत्र घोड्यावर आरूढ झाला आणि वेगाने त्याने मार्गक्रमण केले. तो ज्या ठिकाणी बुडाला होता तेथे तो क्षणातच आला. त्याचवेळी सीमंतिनी त्याच ठिकाणी आपल्या सख्यांसह नदीवरती आली होती. त्याला पाहून तिला आपल्या पतीचा भास होत होता, परंतु त्याच्याबरोबर नागकुमार होता, त्यामुळे तिला खात्री वाटत नव्हती. राजकुमाराने देखील सीमंतिनीला बघितले तेव्हा त्याच्याही मनाची तीच अवस्था झाली. परंतु तिच्या अंगावर सौभाग्य अलंकार नव्हते, त्यामुळे तोही संभ्रमात पडला. मग त्याने धीर करून सीमंतिनीची विचारपूस केली. तिला काय बोलावे तेच सुचेना, म्हणून तिच्या सख्यांनी तिची सर्व माहिती सांगितली. सीमंतिनीने धीर करून विचारले, आपण माझी एवढी चौकशी का करता? आपण कोण, कुठले ते आम्हालाही कळावे. त्याच्या एकंदर बोलण्यावरून व वागण्यावरून हाच आपला पती आहे अशी सीमंतिनीची खात्री पटू लागली. परंतु तिचे दुसरे मन सांगत होते, आपला पती नदीत बुडाला, मग मला सारखा भास का होत आहे? हे माझ्या व्रताचे फळ असेल का, की माझा पती सुखरूप परत आला असेल?
मैत्रायणीने सांगितले होते ते खरे ठरत असेल का? अशा प्रकारचे विचार मनात चालू असताना इकडे राजपुत्र घोड्यावर स्वार झाला व सीमंतिनीचा निरोप घेऊ लागला. त्याने सगळ्यांच्या नजरा चुकवून सीमंतिनीचा हात हातात घेतला आणि तिला सांगितले, घाबरू नकोस. 3 दिवसानंतर तुझा पती तुला पुन्हा मिळेल. तुझ्या पतीची आणि तुझी भेट घडून येईल. माझे हे वचन व्यर्थ जाणार नाही, शब्द व्यर्थ जाणार नाहीत. फक्त तू ही वार्ता कोणाला सांगू नको, तुझ्यापाशी गुप्त ठेव. असे बोलून तो घोड्यावर स्वार झाला आणि वायुवेगाने तेथून अदृश्य झाला. त्याच्या डोळ्यामध्ये आलेले पाणी आणि त्याने बेधडकपणे धरलेला हात पाहून सीमंतिनीच्या मनाला खात्री झाली की हाच आपला नदीमध्ये बुडालेला पती आहे. तिने आनंदामध्येच शिवपूजा संपूर्ण केली आणि ती राजप्रासादी चालती झाली. तक्षकाच्या पुत्रासह तो आपल्या नगराच्या वेशीजवळ येऊन पोचला. मध्यंतरीच्या काळात शत्रुपक्षाने इंद्रसेनाचा घात करून राज्य बळकावले होते आणि त्यांना तुरुंगवासामध्ये टाकले होते. तक्षकाच्या पुत्राला त्याने आपला प्रतिनिधी म्हणून नगरात पाठवले व सर्व वस्तुस्थिती समजावून सांगितली. माझ्या वडिलांना तुरुंगातून मुक्त करून राज्यपदावर बसवा, नाहीतर तुम्हा सर्वांचा मी संहार करीन, असे देखील सांगितले. चंद्रांगदाला तक्षकासारखा मित्र मिळाला आहे. त्याचे बोलणे ऐकून इंद्रसेनाचे शत्रू विचार करू लागले. आपण केलेल्या नीच कृत्याची त्यांची त्यांनाच लाज वाटू लागली आणि त्यांनी इंद्रसेनाची झालेल्या गोष्टीबद्दल माफी मागितली आणि त्यांना तुरुंगातून मुक्त करून आमचे प्राण वाचवा अशी विनंती देखील केली. इंद्रसेनाला तक्षक पुत्राने सांगितले, महाराज, तुमचा पुत्र मृत्यूला चकमा देऊन तुमच्या भेटीसाठी आला आहे. तो वासुकीच्या भेटीसाठी गेला होता. तो आता तुमच्या भेटीसाठी येत आहे. इंद्रसेन राजाला ही बातमी समजताच त्याला त्याचे मागील दुःख आठवले आणि त्या दुःखाने तो बेशुद्ध पडला. तेव्हा राजकुमार तक्षकाने त्याला शुद्धीवर आणले आणि सांगितले, आता ही दुःख करण्याची वेळ नाही, हा आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. तुमचा मृत्यू झालेला, गायब झालेला मुलगा, बुडालेला मुलगा पुन्हा तुम्हाला मिळाला आहे. तुमचे गेलेले राज्य देखील तुम्हाला पुन्हा प्राप्त झाले आहे. आता आनंद साजरा करायचा आहे. हे सर्व ऐकून तो राजा मंत्री, पुरोहित व नागरिकांसह राजपुत्रा परत आला म्हणून त्याच्या भेटीस निघाला. सर्व लोक त्या भेटीचे नवल करीत होते. चंद्रांगदाने आपल्या पित्याला पाहिले आणि त्यांना साष्टांग नमस्कार घातला. मातेला आलिंगन दिले. दुःख तर खूप मोठे होते, परंतु आपण पुन्हा आपल्या आईवडिलांना पाहू की नाही हे माहीत नसताना त्यांचे दर्शन झाले, पुन्हा दर्शन झाले, आपण त्यांना पुन्हा भेटलो म्हणून आनंद देखील खूप होता.
एवढे झाल्यानंतर नगरामध्ये त्यांचा प्रवेश झाला आणि त्याचा खूप मोठा समारंभ साजरा केला गेला. आनंदाने ते सर्वजण त्यांच्या राजगृहामध्ये परत आले. तक्षक पुत्राला वस्त्रेभूषणे देऊन त्याचा सन्मान केला गेला. चंद्रांगदाने इंद्रसेनाला तक्षक राजाने त्याच्यावर केलेले सर्व उपकार सांगितले, त्याची कशी मदत केली ते सर्व सांगितले. राजाने देखील तक्षक पुत्राचा सन्मान केला आणि त्याला निरोप दिला. आणि त्याचवेळी चित्रवर्माच्या नगरामध्ये राजाने त्याचे दूत पाठवले की राजपुत्र सुखरूप घरी परत आला आहे. त्यावेळी राजा म्हणू लागला की माझी सून दैवा वेगळी आहे, तिच्याच धर्माने माझा गेलेला पुत्र मला पुन्हा मिळाला आहे. त्यानंतर इंद्रसेन राजा आपली पत्नी आणि पुत्र चंद्रांगद यासह पुन्हा वराडासह लग्नासाठी चित्रवर्मा राजाच्या नगरीकडे आला. विवाह सोहळा पुन्हा पार पडला. पुन्हा एकदा चंद्रांगद आणि सीमंतिनीची लग्नगाठ बांधण्यात आली. सीमंतिनीचे दैव मोठे होते म्हणून ती आज तिच्या पतीसमवेत जात होती, तिच्या सासरी आनंदाने जात होती. सीमंतिनीने शिवशंकरांचे असे व्रत केले, उपवास केले, गौरीहराची पूजा केली म्हणून तिची सर्व मनोकामना तिला पूर्ण झाली. सीमंतिनीच्या मातापित्याने अत्यंत आनंदाने सीमंतिनीला परत चंद्रांगदाच्या स्वाधीन केले. उभयतांनी कधीही शिवव्रत सोडले नाही व त्या प्रभावाने उभयतांनी अनेक वर्षे सुखाने राज्य केले. असे हे सीमंतिनी आख्यान ज्या स्त्रिया श्रवण व पठण करतील त्यांचे सौभाग्य वाढेल, दूर गेलेला पती जवळ येईल. विधवा स्त्रियांनी देखील ही शिवभक्ती अवश्य करावी. परमनिष्ठेने आजन्म सोमवार व्रत करावे असे देखील सूतमुनींनी शौनकादी ऋषींना सांगितले. या अद्भुत अलौकिक कथेबरोबरच शिवलीलामृतामधील 6वा अध्याय येथे समाप्त होत आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका दिव्य अनुभूतीने भरलेल्या कथेबरोबरच आपल्या फक्त स्वामी स्पर्श या चॅनेलवरती शिवलीलामृत कथासार स्वरूपामध्ये. तुम्हाला हे शिवलीलामृताचे अध्याय कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिव्य कथेने भरलेल्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्या स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलवर. तोपर्यंत ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमोस्तुभ्यम.